Hello family, welcome back to our channel. आज आपण एकदम स्पेशल असा गुळाचा चहा बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपण गुळाचा चहा करतो आणि तो फाटतो, मग सगळं बिघडतं, दिसायला पण खराब आणि चवही विचित्र लागते. पण तुम्हाला माहिती आहे का चहा फाटण्याचं खरं कारण काय असतं? गुळात थोडी आम्लता असते जी नैसर्गिक असते. जेव्हा आपण तो थेट उकळत्या दुधात टाकतो तेव्हा दूध आणि आम्ल एकत्र प्रतिक्रिया देतात आणि दूध लगेच फाटतं. म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी एकदम सोपी ट्रिक ज्यामुळे चहा फाटणार नाही आणि चव मात्र जबरदस्त येईल. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅस चालू करून पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. आता हे पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण पाणी आणि आधी गरम केल्याने चहाचा रंग आणि चव नीट उमटते. आता या गरम पाण्यामध्ये दोन चमचे मी चहा पावडर इकडे टाकली आहे आणि थोडंसं आलं किसून यामध्ये टाकलं आहे. किसलेल्या आल्यामुळे जो फ्लेवर असतो तो चहामध्ये पटकन मिसळतो, चहाला एक छान झणझणीतपणा येतो. नंतर याला छान उकळू द्या. तुम्ही बघू शकता इकडे चहाला उकळी आली आहे. आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर गॅस थोडा कमी करायचा. शेवटी मी यामध्ये वेलची पावडर घातली आहे, अगदी चिमूटभर. याने सुगंध आणि टेस्ट दोन्ही अप्रतिम लागतात. चहाला दोन तीन वेळा उकळा म्हणजे घट्ट आणि सुगंधी चहा तयार होईल. चहा छान उकळल्यानंतर सगळं आता सगळ्यात महत्त्वाचं गॅस बंद आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे, जो पटकन यामध्ये मिसळून जाईल. त्यामुळे शक्यतो किसलेलाच गूळ यामध्ये तुम्ही वापरा. बरेच जण इथे चूक करतात, ते उकळत्या चहात गूळ टाकतात आणि मग चहा फाटतो. गॅस बंद करून मग गूळ टाकल्याने दू दूध स्थिर राहतं आणि चहा फाटत नाही. आणि लक्षात ठेवा, किसलेला गूळ वापरा, तो पटकन मिसळतो आणि चहा एकदम स्मूथ आणि क्रीमी बनतो. मस्त सुगंध आणि हलका गोडवा, परफेक्ट गुळाचा चहा आपला बनतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
अशा पद्धतीने जर का तुम्ही चहा बनवला तर तो कधीही फाटणार नाही. तर आता बघा, आपला हा गुळाचा चहा तयार झाला आहे. रंग सुंदर आहे, चव तर अप्रतिम आहे. आम्ही डेली गुळाचा चहा पितो आणि तुम्ही पाहू शकता इकडे चहा फाटला देखील नाही आपला. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही गुळाचा चहा बनवाल तेव्हा नक्की ही ट्रिक वापरा आणि कमेंटमध्ये लिहा तुमचा चहा फाटला की नाही. आणि खरं सांगायचं तर साखरेच्या चहापेक्षा गुळाचा चहा कितीतरी पटीने चांगला असतो. फक्त आपल्याला आपल्या सगळ्यांना गुळाच्या चहाची सवय नसते, म्हणून तो पहिल्यांदा थोडा वेगळा वाटतो, पण एकदा पिऊन बघा, नक्की आवडेल. अगदी मनापासून मी हे सांगत आहे. मला तर गुळाचा चहा फार आवडतो, तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच घरगुती टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही अगदी लास्टपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you, thank you so much. Bye.